कालपासून पुण्यामध्ये सिंधुताई सपकाळ हा केस खूप व्हायरल चालू आहे, पण नेमका हा केस आहे काय हे आपण जाणून घेऊया SP Sandeep गिलकडून. तर सर, तुम्ही या केसबद्दल आम्हाला सांगू शकता की हा केस काय आहे आणि पोलीस आता याच्यावर पुढे काय कारवाई करत आहे?
या केसमध्ये जे सिंधुताई सपकाळ साहेब आहे, त्यांच्या नावाचा कोणीतरी एक फेक अकाउंट, त्यांनी जे आश्रम, सहा आश्रम त्याचे महाराष्ट्र राज्यात चालू आहे, त्यामधून एक सासवड या ठिकाणचा आश्रम आहे, त्या ठिकाणी मुली राहत आहे आणि त्यांनी हा आश्रमाच्या नावाचा एक फेक अकाउंट इंस्टाग्रामवर ओपन केला, त्याच फोन नंबर दिले, त्याच अशा प्रकारची माहिती दिली की जे एलिजिबल बॅचलर्स आहात, ज्याची फॅमिलीज त्यांच्यासाठी मुली शोधत आहे लग्नासाठी, असे प्रकारचे जे नाते आहे ते जुळण्यासाठी मुली जे आहे ते आश्रममध्ये अवेलेबल आहात. त्यासाठी त्यांनी काहीतरी एक फी ठरवली की तुम्हाला जर त्या ठिकाणी यायची अनाथ आश्रमला तर पास असला पाहिजे, पास घेण्यासाठी तुम्हाला 15 ते 20 हजार रुपयाची एक रजिस्ट्रेशन फी भरावा लागणार आहे. असे प्रकारची माहिती त्यांनी पब्लिश केली होती इंस्टाग्रामवर आणि काही लोकांची त्यामध्ये फसवणूक सुद्धा झालेली आहे, कारण काही लोकांनी 15 ते 20 हजार रुपये जे आहे सदरच्या माणसाचे अकाउंटमध्ये टाकले होते. आणि हा माहिती ज्यावेळी वारंवार कॉल प्राप्त झाले सासवड या ठिकाणचे अनाथ आश्रम जे आश्रम आहे त्या ठिकाणी, मग त्यांनी एन्क्वायरी केली. एन्क्वायरी केल्यानंतर त्यांनी आमच्याकडे एक अर्ज दिला. त्या अर्जाच्या आधारे आम्ही सासवड पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल केला आहे. त्यामध्ये कलम 319(4, 318(4) आणि 356(2), त्याचबरोबर IT ऍक्टची 65D असे कलम लावून भारतीय न्याय संहिता अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल केला आहे. आरोपी शोध सध्या चालू आहे.
तर आता याच्या पुढे पोलीस कारवाई काय करताय ते आपण नक्कीच बघूया. तोपर्यंत मी मृदुला नारळे, NewsDotz Pune.